नमस्कार, मी जागे लखन बाबूसिंग, मुक्काम पोस्ट रेलगाव, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तुम्ही बघू शकता, या प्लॉटमध्ये Ardour सीड्सचे निधी ही व्हरायटी लावलेली आहे 20 गुंठ्यामध्ये. तिचा 10 मेला लागवड केली होती मी. त्यानंतर बरोबर 1.5 महिन्यानंतर मी तिचा हाताळणी हातोडा घेतला आहे. तर 5000 क्वांटिटीला हाताळणीला 2.75 क्विंटल असं उत्पन्न निघालं आहे. आणि आता तुम्ही बघू शकता, हाताळणीच्या ठीक 12 दिवसानंतर मी तोडा घेतोय. तरी माझा एक अंदाज असा आहे की निधी सीडचा हा तोडा 12 दिवसानंतर मॅक्झिमम 10 क्विंटलपर्यंत जाईल. आणि ह्या निधी सीडचा एक महत्त्वाचा पॉईंट म्हणजे ह्युमिडिटी पॉवर खूप चांगली आहे. फवारणी इतर प्लॉटवर मी 6 दिवसानंतर घेतो आणि ह्या प्लॉटवर कमीत कमी 7 किंवा 8 दिवसानंतर घेतो. म्हणजे इम्युनिटी पॉवर हिची खूप चांगली आहे. त्यानंतर लगेच मी माझ्या दुसऱ्या प्लॉटवर इतर व्हरायटी लावलेली आहे. त्या व्हरायटीचं 15 दिवसानंतर तोडा येतो आणि निधी सीडचं बरोबर 12 दिवसानंतर मी तोडा घेतोय. आपण बघू शकता 12 दिवसानंतरचा उत्पन्न कसं आहे, माल बनलेला कसा आहे. आणि मार्केटमध्ये जी मागणी आहे ही निधी सीडचा म्हणजे जी लिलावामध्येच एकदम उचलून घेतात, कारण कलर पण खूप छान आहे. तरी मागणी पण खूप छान आहे त्याला व्यापारीकडनं.